शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळ मर्यादित नाशिक मार्फत NSTFDC नवी दिल्ली पुरस्कृत मुदत कर्ज योजना राबविण्यात येते. कृषी संलग्न, हॉटेल गॅरेज, महिला सबलीकरण, बचतगट इत्यादी योजनेअंतर्गत व्यवसाय करू इच्छिणाऱ्या युवक व युवतींना कर्ज पुरवठा करण्यात येतो. तळेघर येथील कांता इष्टे यांना किराणा दुकान व्यवसायासाठी 1 लाखाचे कर्ज देण्यात आले आहे.
माझे नाव कांता गणेश इष्टे, मुक्काम पोस्ट तळेघर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. मला शबरी महामंडळाकडून NSTFDC नवी दिल्ली महिला संकलीकरण अंतर्गत 1 लाख रुपये मिळाले व त्यातून मी माझा छोटासा किराणा दुकान टाकले. त्याच्या अगोदर मी घरकाम करत होते आणि ते दुकान टाकल्यापासून माझी परिस्थिती सुधारली आणि बचत पण होते आणि शबरी महामंडळाचे हप्ते पण वेळेत भरते. त्याबद्दल मी शबरी महामंडळाचे आभारी आहे.